संजय राऊतचा काही पी आर कार्ड नाही आहे महाराष्ट्राचा. त्यांनी खरं तर मला असं वाटतं का अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे.
ये
संजय राऊतनी मला वाटते अभ्यास पूर्ण बोलावं. आम्ही लढावंच नाही, तुमच्या लढावं तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं, हे आमच्याकडून शक्य नाही. आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ. मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही. महाशक्तीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल. पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
हो, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उमेदवार देणार का?
बिलकुल ते काही मला वाटते तोफखा थोडे आहे, सगळ्यांच्या समोर उमेदवार राहील, मजबूतीनं राहील.
किती उमेदवार असतील महाराष्ट्रात महाशक्तीचे?
दोनशे अठ्ठ्याऐंशी
अमरावतीमध्ये जर पाहायला गेलं तर तुमचा आमदार रवी राणा सातत्याने तुमचा विरोध असतो. अमरावती याच्या विरोधात तुमचा.
नको तिथं भलकोणता विषय आणण्यात काही अर्थ नाही आहे.
जरांगेचे आंदोलन.